पण मला अभिमान वाटतो, ज्यावेळेला मी मुंबईमध्ये, दिल्लीमध्ये अभ्यासाला होतो, त्याला दरवेळेला ते मला एक पोस्टकार्ड पाठवायचे आणि त्या पोस्टकार्डमध्ये बाकीचं विचारायचे, जेवण बिवण कसं आहे, काय आहे. आणि शेवटी मात्र एक ओळ लिहायचे प्रकर्षानं न चुकता. मला गावात प्रेमानं भावड्या म्हणतात की भावड्या, तुला लाल दिव्याच्या गाडीतून आलेलं मला पाहायचं आहे. त्या कमी शिकलेल्या माझ्या बापासाठी कदाचित मी अभ्यास केला असेल, त्या माझ्या आईवडिलांचं खेड्यातल्या स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी अभ्यास केला असेल. आणि अभ्यास म्हणजे लाथ मारीन तिथं पाणी काढीन या जिद्दीनं केलेला अभ्यास असतो. ही परीक्षा तुम्हाला पाच लाखातनं पाचशे मध्ये यायचं आहे. हा प्रवास असं जाता जाता होणारा नाहीये. दोन तत्व खूप महत्वाची आहेत, मी सांगड घालून सांगतो तुम्हाला. सुन झू नावाच्या एका चीनी युद्धशास्त्रज्ञानं आर्ट ऑफ ना वार नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे. युद्धशास्त्रज्ञ शास्त्रावर असणारं अतिशय उत्कृष्ट असं पुस्तक. त्यात तो लिहितो, if you know yourself and know your enemy, you need not worry about the result of hundred battles.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.